नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण साखरा आणि चालगणी या सेंटरमध्ये पांदन रस्त्याने आलेलो आहोत आणि या पांदन रस्त्यावर आपण पाहू शकता या ठिकाणी नदीपात्रामध्ये आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता दहा ते पंधरा ढिगारे या ठिकाणी वाळू माफियांनी या ठिकाणी जमा केलेले आहेत. या ठिकाणावरून आम्ही तलाठी यांना फोन लावला असता तलाट्यांनी तलाट्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले आणि सहा तारखेपासून आम्ही संपावर आहोत, त्या ठिकाणी आम्ही येऊ शकणार नाही. यानंतर आम्ही तहसीलदार यांना फोन केला. तहसीलदारांनी सांगितलेले आहे की आम्ही या ठिकाणावर येऊन या रेतीचा बंदोबस्त करणार. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.
चालगणी साखरा येथील पैनगंगा नदी पात्रातून शेकडो बरास अवैध रेती उपसा, महसूल विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. आपण उमरखेड तालुक्यातील साखरा चालगणी येथील पैनगंगा नदी पात्रामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता दहा ते पंधरा रेतीचे ढग या ठिकाणी रेती माफियांनी नदीवर काढून ठेवलेले आहेत. उमरखेड तालुक्यातील शिंदगी, कोपरा, सावळेश्वर, मानकेश्वर, चातारी, साखरा, चालगणी, दिगडी, कारखेड, टाकळी, मुळावा, बेलखेड अशा अनेक पेंडावर येथील माफियांचा हा रोजचा नित्यक्रम चालू आहे. उमरखेड तालुक्यातील अनेक ठिकाणावरून ट्रॅक्टर व टिप्परच्या सहाय्याने ही अवैध रेती तस्करी होत असते. आम्ही येथील तलाठी यांना फोन केला असता त्यांनी आम्हाला सांगितले की आमचा संप चालू आहे, त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. त्यानंतर मंडळ अधिकारी यांना फोन केला असता त्यांचा फोन लागत नाही. एस डी एम साहेबांना फोन केला असता त्यांनी पण फोन उचलला नाही. त्यानंतर तहसीलदार राजेश सुरडकर यांना फोन केला असता त्यांनी या रेतीचा बंदोबस्त केला जाईल असे फोनवर सांगितले. पैनगंगेच्या पात्रात रेती तस्करांचा हा नंगानाच रोजच सुरू आहे. रेती तस्करांची प्रशासनाच्या नाकावर टिचून लूट सुरू आहे. महसूल विभागाच्या डोळ्यादेखत हा प्रकार चालू आहे, परंतु याकडे महसूल प्रशासन अर्थपूर्ण दुर्लक्ष करताना दिसत आहे. चालगणी येथील या रेती तस्करावर काय कारवाई होईल याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.